नमस्कार मित्रांनो, Man ki Shanti चॅनलवर पुन्हा आपले स्वागत आहे. प्रथम तुम्हा सर्वांना Man ki Shanti चॅनलकडून गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रात साजरा केला जातो. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. या दिवशी नवीन वस्तू खरेदी, व्यवसाय प्रारंभ, नव उपक्रमांचा प्रारंभ, सुवर्ण खरेदी इत्यादी गोष्टी केल्या जातात. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक आहे असे मानले जाते. गुढीपाडव्यापासून राम जन्मोत्सवचा कार्यक्रम सुद्धा प्रारंभ होतो. चैत्र शुद्ध प्रतिपदेला लवकर उठतात, स्नान करतात, सूर्योदयानंतर ही गुढी उभारतात. या दिवशी महाराष्ट्रात लोक घरच्या प्रवेशद्वारी उंचावर गुढी उभारतात. उंच बांबूच्या काडीला कडुलिंबाची डहाळी, काडीला वरच्या टोकाला रेशमी वस्त्र अथवा साडी गुंडाळतात. फुलांचा हार आणि साखरेची गाठी बांधून तांब्या धातूचे भांडे बसवले जाते. गुढीचा बांबू पाटावर उभा केला जातो. तयार केलेली गुढी दारात उंच गच्चीवर लावतात. गुढीला गंध, फुले, अक्षदा वाहतात व निरंजन लावून उदबत्ती दाखवतात. दुपारी गोडाचा म्हणजे श्रीखंडपुरी नैवेद्य दाखवून संध्याकाळी पुन्हा हळदी कुंकू फुले वाहून गुढी उतरवली जाते. चैत्र शुद्ध प्रतिपदेला हा दिवस महाराष्ट्रातील कोकण प्रदेशात गुढीपाडवा हा शिमगा आरती नावाच्या एका अनोख्या परंपरेने साजरा केला जातो. या विधीदरम्यान लोक विहिरीच्या किंवा जलाशयाच्या सभोवती गोळा होतात आणि पारंपरिक गाणी गातात. एक विशेष आरती, दिवे लावण्याची विधी करतात. कर्नाटकातील काही भागांमध्ये जेथे कोकणी लोकांची संख्या लक्षणीय आहे, युगादी म्हणून ओळखले जाते आणि तो यक्षगणासारख्या पारंपरिक नृत्यांसह आणि ओबट्टू, एक गोड चपटी भाकरी आणि कोसांबिरी यासारख्या विशेष पदार्थांच्या तयारीने साजरा केला जातो. सिंधी लोक चेटीचंड नावाने या उत्सवाला संबोधतात. आख्यायिकेनुसार शालिवाहनाने भारताच्या काही भागांवर राज्य करणाऱ्या इंडो सिथियन जमातीच्या जुलमी शकांना पराभूत केले. या विजयाने शालिवाहन युगाची सुरुवात झाली, जी एक महत्त्वाची हिंदू दिनदर्शिका प्रणाली बनली. गुढीपट्टू म्हणून वाईटावर चांगल्याचा विजय, जीवनाचे नूतनीकरण आणि समृद्ध नवीन वर्षाच्या स्वागताचे प्रतीक आहे. ब्रह्मदेवाने पहिली तिथी सर्वात श्रेष्ठ म्हणून घोषित केली. तिला पहिले पद मिळाल्याने ती प्रतिपदा म्हणून ओळखली जाते असे मानले जाते. या तिथीला युगादी तिथी असेही म्हणतात. महाभारताच्या आदिपर्वात उपरिचर राजाने इंद्राने त्याला दिलेली कळकाची काठी इंद्राच्या आदरार्थ जमिनीत रोवली आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे नववर्ष प्रारंभीच्या दिवशी तिची पूजा केली. परंपरेचा आदर म्हणून अन्य राजे काठीला शेल्यासारखे वस्त्र लावून ती शृंगारून पुष्पमाला बांधून तिची पूजा करतात.
ब्रह्मदेवाने या दिवशी विश्व निर्मिले असं सांगितले आहे. श्रीराम अयोध्येला परत आले. प्रभू रामचंद्रांनी चौदा वर्ष वनवास भोगून लंकाधिपती रावण व राक्षसांचा पराभव करून या दिवशी अयोध्येत प्रवेश केला. शालिवाहन नावाच्या कुंभाराच्या मुलाने शकांचा पराभव करण्यासाठी सहा हजार मातीचे सैनिकांचे पुतळे तयार केले व त्यात प्राण घालून त्यांच्या सहाय्याने शकांचा पराभव केला अशी आख्यायिका प्रचलित आहे. या शालिवाहन राजाच्या नावाने नवीन कालगणना शालिवाहन शक सुरू झाला. प्राचीन मानवाने जेव्हा देवाची कल्पना केली आणि पूजा करायला सुरुवात केली तीच देवीच्या स्त्रीच्या रूपात सुरू झाली. ती स्त्री म्हणजे आदिशक्ती आदिमाता पार्वती असे मानले जाते. पार्वती आणि शंकराचे लग्न पाडव्याच्या दिवशी ठरले. पाडव्यापासून तयारीला सुरुवात होऊन तृतीयेला लग्न झाले. आरोग्यदृष्ट्या महत्त्व. चैत्र शुद्ध प्रतिपदेला प्रातकाळी ओवा, मीठ, हिंग, मिरी आणि साखर कडुलिंबाच्या पानांबरोबर वाटून खातात. पचनक्रिया सुधारणे, पित्तनाश करणे, त्वचारोग बरे करणे, धान्यातील कीड थांबवणे हे आणि अनेक औषधी गुण या कडुलिंबाच्या अंगी आहेत असे आयुर्वेदात मानले जाते. शरीराला थंडावा देणाऱ्या कडुलिंबाची पाने आंघोळीच्या पाण्यात घालणे, ती वाटून खाणे हे आरोग्याच्या दृष्टीने हितकारक समजले जाते. संत ज्ञानेश्वर इसवी सन बारा पंच्याहत्तर
ते बारा शहाण्णव.
ज्ञानेश्वरी अध्याय चार, सहा आणि चौदामध्ये अधर्माची अवघी तोडी, दोषांची लिली फाडी, सज्जनान करवी गोडी, सुखाची उभावी. संत चोखोबा त्यांच्या अंगणात म्हणतात, टाळी वाजवावी गुढी उभरावी, वाट हे चालावी पंढरीची. तुकाराम गाथेतील संत तुकारामांच्या पंचेचाळीस एकोणतीस क्रमांकाच्या अभंगात ते म्हणतात, पुढे पाठविले गोविंद गोपाळा, देऊनी चपळा हाती गुढी. कवयित्री बहिणाबाई चौधरी यांच्या गुढी उभारणी या कवितेतून गुढी गुढीपाडव्याचे खालील प्रकारे वर्णन करतात. आरंभ होई चैत्र मासीचा, गुडिया तोरणे सण उत्साहाचा, गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वर्षाचं देणं सोडा मनातली आडी, गेल साली गेली आडी, आता पाडवा पाडवा तुम्ही येरा येरावरी, लोभ वाढवा वाढवा. सामाजिक महत्त्व. गुढीपाडव्याच्या दिवशी पानपोई घालावी, पानाने भरलेल्या घड्यांचे दान करावे असाही संकेत रूढ आहे. गुढीपाडवा हा एक चैतन्यदायी आणि रंगीबेरंगी सण आहे जो वसंत ऋतूचे आगमन, जीवनाचे नूतनीकरण आणि नवीन वर्षाची सुरुवात साजरी करतो. कुटुंबे आणि समुदायांनी एकत्र येण्याची, त्यांच्या सांस्कृतिक वारशाचा सन्मान करायची आणि आशा आणि सकारात्मकतेने भरलेले समृद्ध आणि आनंदी नवीन वर्षाचे स्वागत करण्याची ही वेळ आहे.
मित्रांनो, तुम्ही गुढीपाडवा कसा साजरा करता हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला या व्हिडिओतील माहिती कशी वाटली हेही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.